नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मी आज बोलतोय तेवीस मे दोन हजार चोवीस. योगायोग असा आहे की बरोबर पाच वर्षापूर्वी याच दिवशी सतराव्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची मतमोजणी चालू होती, तेवीस मे दोन हजार एकोणीस. आणि हे माझ्या लक्षात एवढ्यासाठी राहिले की ती सतरावी लोकसभा निवडणूक चालू असताना समाजवादी पक्षाचा एक बोलघेवडा, अत्यंत अतिउच्च शिक्षित असा प्रवक्ता घनश्याम तिवारी हा त्या सगळ्या निवडणूक काळामध्ये वेगवेगळ्या चॅनेलवर जाऊन, हिंदी इंग्लिश चॅनेलवर जाऊन एक शब्द वारंवार उच्चारायचा, तेईस मई भाजपा गई, तेईस मई भाजपा गई. ही घनश्याम तिवारीची पाच वर्षापूर्वीची घोषणा होती. आणि योगायोग असा होता की तेवीस मे दोन हजार एकोणीस रोजी मतमोजणी चालू असताना कुठल्याही चॅनेलवर हा घनश्याम तिवारी दिसला सुद्धा नव्हता, दिसला सुद्धा नव्हता. किंबहुना त्याच्या पुढे वर्षभर तरी घनश्याम तिवारी नावाचा समाजवादी पक्षाचा प्रवक्ता सगळ्या माध्यमातून गायब होता. तेवीस मई घनश्याम तिवारी बाराच्या भावात गई असं म्हणायची पाळी आली. असो, अजून यावेळच्या लोकसभा अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदानाच्या पाच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. तीनशे ऐंशी मतदारसंघातलं मतदान संपलेलं आहे. साधारणतः सव्वाशे दीडशे मतदारसंघातलं मतदान शेवटच्या दोन फेऱ्यात व्हायचं बाकी आहे. अशा वेळेला तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी बंगालमध्ये फार मोठा धुमाकूळ झालेला आहे. बंगाल विधानसभेतले विरोधी नेते जे पूर्वी कधी ममता बॅनर्जींचे सहकारी होते असे नंदीग्राममधून निवडून आलेले सुवेंदू अधिकारी यांच्या मतदारसंघात आगडोंब उसळलेला आहे, प्रचंड दंगली झालेल्या आहेत आणि त्या आवरणं ममता बॅनर्जींना अशक्य झालेलं आहे. वास्तविक या लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागले त्याच दरम्यान संदेश खाली नावाच्या भागामध्ये तो काय त्याचं नाव शहाजहान शेख नावाच्या माफिया गुंडाने अक्षरशः थैमान घातलं होतं. त्याच्यावर कोर्टाच्या आदेशानुसार कारवाई करत त्याला अटक करावी लागली आणि त्यामध्ये ममता बॅनर्जींच्या राजकीय पक्षाची संपूर्ण अब्रू गेलेली आहे. ममता बॅनर्जी या महिला असूनसुद्धा त्यांच्या राज्यात कोणही गुंड गुन्हेगार माफिया राजरोस कुठल्याही गरीब अबला महिलेची अब्रू लुटू शकतो, मालमत्ता लुटू शकतो, लोकांना दहशतीखाली जगवू शकतो, याचा पुरावा त्या निमित्ताने समोर आला. आणि त्या श काय त्या काय त्याचं नाव शहाजहान शेख याच्यावर वेळच्या वेळी कारवाई न केल्यामुळे ममता बॅनर्जी यांची इतकी नाचक्की झाली की शेवटी सारवासारव करण्याची वेळ त्यांच्यावर आली. त्या नंदी संदेशखाली भागातल्या महिला रस्त्यावर उतरल्या. ज्या संदेशखालीमध्ये शहाजहान शेखच्या घरावर आणि कार्यालयावर धाड टाकायला ईडीचे अधिकारी गेले होते, त्यांच्यासकट केंद्रीय पोलिसांना जखमी करून परत पाठवण्यात आले होते. तिथेच जनता रस्त्यावर उतरली आणि टी एम सीच्या लोकांना घरात घुसून लोक मारायला लागले. इतकं झाल्यानंतर ममता बॅनर्जींची लोकप्रियता टिकू नये असा दावा कोणी करणार असेल तर आनंद आहे. तो मूर्खाच्या नंदनवनात जगतो असंच म्हणावं लागेल. पण त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज इतकं सगळं घडून गेल्यानंतर सुद्धा मतदानाच्या दोन फेऱ्या बाकी असताना नंदीग्राम या भागामध्ये टी एम सीच्या गुंडांनी धुमाकूळ केला. एका भाजप महिला कार्यकर्त्याचा खून पाडण्यात आला. त्यासाठी पोलिसांनी अटक केलेल्यामध्ये तिथला एक टी एम सीचा तृणमूल काँग्रेसचा पदाधिकारी आणि एक महिला पदाधिकारी यांना अटक करावी लागली आहे. आणि ही जर दंगल ममता बॅनर्जी आवरू शकल्या नाहीत तर त्यांनी आजच सत्ता गमावली आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळीकडून येणारे आकडे बघितले, अगदी सगळीकडून येणारे आकडे, भाजपचे समर्थक असलेले पत्रकार विश्लेषक आणि भाजपचा विरोध करणारे पत्रकार विश्लेषक हे सुद्धा बंगालमध्ये यावेळेला लोकसभा निवडणुकीत फार मोठी राजकीय उलथापालथ होईल याचा हवाला देत असतात.
पाच वर्षापूर्वी सतराव्या लोकसभा निवडणुकीत बंगालमध्ये भाजपने चार खासदारावरून अठरा खासदारांपर्यंत झेप घेतलेली होती. तरीही तृणमूल काँग्रेसचा पाडाव होत असताना बत्तीसच्या जागी बावीस जागा ममता बॅनर्जींनी जिंकल्या होत्या. भाजपला अठरा जागा जिंकता आल्या होत्या. छत्तीस वर्ष बंगालवर राज्य करणाऱ्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला एकही जागा जिंकता आली नाही आणि काँग्रेस पक्षाला दोन जागा मिळाल्या होत्या. यावेळेला आकडे उलटे होतील आणि उलटे याचा अर्थ भाजप एक नंबरला बावीस ते पंचवीस जागा आणि तृणमूल काँग्रेस अठरा ते पंधरा जागांपर्यंत घसरगुंडी होईल असा एक सार्वत्रिक विचार पुढे आलेला आहे, अंदाज पुढे आलेला आहे. आणि त्यामुळे ममता बॅनर्जी अधिकाधिक वैफल्यग्रस्त झालेले आहेत, चिडलेले आहेत, रागावलेले आहेत. भाजपला कार्यकर्त्याला मारणं शक्य आहे, पण सामान्य मन मतदाराला मारणं आणि आवरणं, अगदी गुंड आणि पोलीस यांची महाआघाडी बनवून सुद्धा मतदाराला आवरणं ममता बॅनर्जींना शक्य झालेलं नाही. आणि मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की आपल्याला मार्क्सवादी कम्युनिस्ट आणि डाव्या आघाडीच्या गुंडगिरीसमोर निवडणुकीत यश कशामुळे विस मिळालं हे सुद्धा ममता बॅनर्जी विसरून गेलेले आहेत. मला आठवतं दोन हजार नऊमध्ये पहिल्यांदा निवडणूक आयोगाने बंगालची निवडणूक ही सात फेऱ्यांमध्ये पूर्ण केली होती. सात फेऱ्या, अगदी आठ आठ सात सात पाच पाच मतदारसंघामध्ये, आणि जिथे हिंसेची शक्यता आहे अशा ठिकाणी प्रचंड प्रमाणावर केंद्रीय पोलीस दलाचा वापर निवडणूक आयोगाने केला. मला नाव आठवतं, राव नावाचे निवडणूक आयोगाचे अधिकारी होते ज्यांच्यावर सगळ्या बंगालची जबाबदारी निवडणुकीची सोपवण्यात आली होती. त्यांनी अगदी हेलिकॉप्टरने सुद्धा पोलिसांचा फौजफाटा तात्काळ एखाद्या हिंसेच्या जागी पाठवण्याची व्यवस्था केली होती आणि त्यातून डाव्या आघाडीची जी गुंडांची फौज होती तिला वेसण घातली गेली, लगाम लावला गेला आणि त्याचा फायदा ममता बॅनर्जींना मिळाला होता. आणखीन एक कारण होतं, डाव्या आघाडीच्या गुंडांनी जमिनी बळकावण्याच्या ज्या काय कारवाया केलेल्या होत्या त्याच्या विरोधात सिंगूर आणि नंदीग्राम या दोन ठिकाणी गावकरी संतप्त होऊन रस्त्यावर उतरलेले होते आणि त्यांचं समर्थन करत ममता बॅनर्जींनी बंगालची सत्ता मिळवलेली होती.
दोन हजार आठमध्ये नऊमध्ये सिंगूर ममता सिंगूर आणि नंदीग्राम झालं आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये कडेकोट केंद्रीय पोलिसांचा बंदोबस्त आणि अधिकाधिक फेऱ्यांमध्ये कडक सुरक्षेत झालेल्या निवडणूक निवडणुकीत डाव्या आघाडीचा दारुण पराभव झाला होता. ममता बॅनर्जी आणि काँग्रेस यांच्या आघाडीला प्रचंड यश मिळवलं आणि दोन वर्षानंतर बंगालमधून डावी आघाडी सत्ताभ्रष्ट झाली. ममता बॅनर्जींचा उदय गुंडगिरीचा बिमोड करण्यातून झालेला आहे. मा माती माणूस, मा माती माणूस ही ममता बॅनर्जींची घोषणा होती. त्याला भुरलेल्या जनतेने <clears throat> डाव्यांच्या गुंड <clears throat> गुंडगिरीतून मुक्त होण्यासाठी ममता बॅनर्जींना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. हळूहळू करत तेच सगळे गुंड डावी आघाडी सोडून ममतांच्या चरणी रुजू झाले आणि अवघ्या पाच वर्षात दोन हजार चौदापासून पंधरापासून ममता बॅनर्जींचा पक्ष म्हणजेच माफिया गुंडांचा पक्ष असं त्याचं स्वरूप झालं आणि लागोपाठच्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, ग्रामपंचायत, महापालिका, नगरपालिका निवडणुका त्याच गुंडांनी काबीज केल्या. झेंडा बदलला होता, तांबडा झेंडा जाऊन ममता बॅनर्जींचा झेंडा आला आणि त्याच गुंडांच्या रान अन्याय अत्याचारामध्ये बंगालची जनता अजूनही भरडली जाते आहे. त्याला जर काँग्रेस किंवा डावी आघाडी तोंड देऊ शकली नाही, त्यातून जनता हळूहळू करत भाजपकडे वळत गेली आणि दोन हजार चौदा नंतर जनसमुदाय भाजपकडे आशेने बघू लागला. मार्क्सवाद्यांच्या तावडीतून सोडवणूक करणाऱ्या ममते ममता बॅनर्जींना सत्ता दिली, त्यांनीच गुंडगिरी सुरू केली, तर त्यातून आपल्याला कोण वाचवणार म्हणून मतदार भाजपकडे सरकत गेला. आणि आज इतिहासाची पुनरावृत्ती होते. त्याच नंदीग्राममध्ये डाव्यांनी धुमाकूळ घातला होता, तिथे तृणमूलचे लोक धुमाकूळ घालतायत. आणि एक गोष्ट सरळ आहे की ही निवडणूक लोकसभेची आपण हरलो तर आपण दोन वर्षात दीड वर्षात येणारी विधानसभा निवडणूक हरणार आणि सत्ता गमावणार. यामुळे ममता बॅनर्जींचं धाबं दणाणलेलं आहे आणि त्यातूनच बंगालची निवडणूक अधिकाधिक हिंसक होत गेलेली आहे.
ज्या भाजपच्या कार्यकर्त्यांना तृणमूलच्या गुंडांनी मारहाण केली त्यांनाच बंगालचे ममता बॅनर्जींचे पोलीस अटक करतात. त्यातून लोक रस्त्यावर उतरण्याची प्रक्रिया सुरू झाली तेव्हा परत एकदा लाजे काजेस्तव तृणमूल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना अटक करण्याची नामुष्की ममता बॅनर्जींवर आली. आणि अशा बंगालमध्ये जनतेला सुरक्षा हवी असेल तर ती देणारा एकमेव पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे अशी ग्वाही देतच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा प्रचार करत असतील तर मतदाराचा ओढा कुठे जाईल याची नुसती कल्पना करा. पण ते यापूर्वी मी सांगून झालेलं आहे. आज नंदीग्राममध्ये ही सगळी घटना घडल्यानंतर, संदेशखालीची घटना घडल्यानंतर जे वारं बंगालमध्ये फिरलेलं आहे त्याचा परिणाम हा फक्त भाजपचे बंगालमधून अधिक खासदार निवडून येणं एवढ्यापुरता मर्यादित असणार नाही. गेल्या चार पाच वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार करून, दहशत माजून ममता बॅनर्जी आपल्या पक्षाचा प्रभाव टिकवण्याचा आटापिटा करतायत. पण जितका तो आटापिटा अधिक होतोय तितकी जनता आणि मतदार त्यांच्यापासून दुरावत चाललाय. पण याचं भान ममता बॅनर्जींना उरलेलं नाही. एका बाजूला ममत गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर इतका प्रचंड हिंसाचार वस्त्याच्या वस्त्या तृणमूलच्या गुंडांनी पाट पेटवून दिल्या होत्या. भाजपला मतदान होणाऱ्या भागामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे दहशत किती निर्माण झाली माहिती नाही, पण हजारोच्या संख्येने बंगाल सोडून लोक आसामला पळून गेले होते. प्रामुख्याने भाजपचा प्रभाव उत्तर पश्चिम बंगालमध्ये आहे. तिथले लोक मोठ्या संख्येने आसाममध्ये पळून गेले, निर्वासित झाले, हळूहळू करत परत आले. पण त्या दहशतीचा हळूहळू करत दक्षिण बंगाल, मध्य बंगालमध्ये जो प्रभाव पडलेला आहे त्याची प्रचिती या लोकसभा निवडणुकीत येणार याविषयी शंका नाही. बंगाल बाहेरच्या अनेक भाजप समर्थकांना राग आलेला होता की केंद्रात भाजपची सत्ता आहे तर इतका हिंसाचार करून बंगालमध्ये केंद्र सरकार राष्ट्रपती राजवट का लावत नाही? त्याचं कारण सरळ होतं की कुठल्याही मार्गाने का असेना पण दोन तृतीयांश बहुमत मिळवलेल्या विधानसभेतल्या ममता बॅनर्जी यांचं सरकार बरखास्त करणं म्हणजे त्यांना आयती सहानुभूती देणं होतं, त्यासाठी भाजपने ते टाळलं आणि अत्यंत हिंसक असं वातावरण समोर असताना आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना खंबीरपणे उभं राहायला केंद्र सरकारने भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने मदत केली आणि त्याचे परिणाम आता तीन वर्षानंतर हळूहळू दिसायला लागलेत. आणि त्याची जाणीव झाल्यामुळेच ममता बॅनर्जी आणि त्यांच्या पक्षाचे लोक अधिकाधिक हिंसाचार करत सुटलेले आहेत. परिणाम सरळ आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जो निकाल लागणार आहे तो फक्त लोकसभेच्या मतमोजणीचा निकाल लागणार नाहीये. या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बंगालच्या बेचाळीस जागांपैकी निम्म्याहून अधिक पंचवीस ते तीस जागा मिळवल्या, किंबहुना पंचवीसपेक्षा अधिक जागा मिळवल्या तर पुढचे सहा महिने ममता बॅनर्जींचा पक्ष बंगालच्या सत्तेत राहू शकणार नाही. बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लावली जाऊ शकते. चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीची जी मतमोजणी होणार आहे त्या निवडणुकीत भाजपला प्रक्षुब्ध मतदाराने प्रचंड संख्येने मतदान केलं आणि पंचवीस ते तीस जागा भाजपच्या निवडून आल्या तर तृणमूल काँग्रेस पक्षावरचा आणि त्याच्या सरकारवरचा जनतेचा विश्वास उडाला असं गृहीत धरून केंद्र सरकार, मोदी सरकार जे तिसऱ्यांदा सत्तेत येईल ते बंगालमध्ये वॉर्निंग देईल ममता बॅनर्जींना की तत्काळ हिंसाचार थांबवा, अन्यथा राष्ट्रपती राजवट लादली जाईल. आणि कदाचित ती वेळ येण्यापूर्वीच ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेस पक्षातले अनेक आमदार गटागटाने पक्षाचा त्याग करून भाजपमध्ये दाखल व्हायला सुरुवात होईल. दोन हजार चोवीसचा म्हणजे चार जूनचा निकाल लागेल त्यावेळेला भाजपला चांगल्या जागा मिळताना दिसल्या तर पहिल्या आठवड्यातच तृणमूल काँग्रेस पक्ष सोडण्याची एक शर्यत सुरू होईल. पळा पळा कोण पुढे पळे तो. मोठ्या संख्येने तृणमूल काँग्रेस पक्षाचे आमदार पक्ष सोडायला सुरुवात करतील.
कारण त्यांना आपापल्या मतदारसंघात परत निवडून यायचं आहे. आणि लक्षात ठेवा की लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी होते तेव्हा प्रत्येक विधानसभा मतदारसंघानुसार ती मोजणी होत असते आणि आपल्या मतदारसंघात तृणमूलला किती मतं मिळाली आणि भाजपला किती मतं मिळाली याचे आकडे प्रत्येक आमदाराला उपलब्ध असणार आहेत. आणि साधारण पन्नास साठ सत्तर आमदार तृणमूल काँग्रेसचे जर आपापल्या मतदारसंघामध्ये भाजपच्या तुलनेमध्ये मागे पडलेले असतील तर त्यांना ममता बॅनर्जीच्या नेतृत्वापेक्षा आपल्या आमदारकीची अधिक चिंता असेल आणि ते विनाविलंब आपल्या पक्षाची आमदारकी सोडून किंवा आमदारकी ठेवून सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये दाखल होऊ शकतील. त्यामुळे राष्ट्रपती राजवट न लावता सुद्धा ममता बॅनर्जींना सत्तेतून हुसकून लावणं शक्य होऊ शकेल. मुद्दा इतकाच आहे मित्रांनो की चार जून नंतर देशातलं सरकार कायम राहणार आहे, मोदी सरकार तिसऱ्यांदा येणार आहे. पण तिसऱ्यांदा बंगालमध्ये सत्तेत बसलेलं ममता बॅनर्जींचं सरकार आपली पाच वर्षाची टर्म पूर्ण करण्याची शक्यता बिलकुल उरलेली नाही. एक म्हणजे निकालाकडे आकडे बघून तृणमूल काँग्रेसचे मोठ्या संख्येने आमदार पक्षाचा त्याग करतील आणि त्यामुळे ममता सरकार बंगालमध्ये गडगडण्याची शक्यता आहे. किंवा दुसरीकडे हिंसाचार आवरला नाही आणि हिंसाचार वाढला, विधानसभेनंतर हिंसाचार झाला होता, लोकसभेला तृणमूल काँग्रेसचा भयानक पराभव झाला, तर चवताळलेले ममता बॅनर्जींचे गुंड आणि माफिया संपूर्ण बंगालमध्ये हिंसेचा धुमाकूळ घालण्याची शक्यता आहे आणि तो धुमाकूळ घातला गेला तर तिथे बिनतक्रार केंद्र सरकार सात ते पंधरा दिवसामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करतील आणि ममता बॅनर्जींना सत्तेतून हुसकावून लावतील. संपूर्ण भारतासाठी चार जून नंतरचा लोकसभा निवडणूक लोकसभा निकाल हा देशासाठी आणि केंद्रासाठी असेल, पण बंगालचा लोकसभा मतमोजणीनंतर येणारा निकाल हा ममता बॅनर्जींचं भवितव्य ठरवणारा असेल हे लक्षात घेतलं पाहिजे. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.